Comedy Bite.
Hello, कोण?
बिलांची नागीन निघाली.
हॅलो, ए नागिनीचे नागोबा, तू मिल बस, तुझा नागोबाच फोडीते.
म्हणजे?
अरे कोण आहे काय माहिती, तो सकाळपासून फोन करून सुनावं लागितलंय.
अरे त्या नागिनीच्या पुढे तरी बोल.
ए ट्याव ट्याव, जरा बाहेर जाऊ.
बिलांची नागीन निघाली.
योस आहे.
माझा नाखविणीवर डोलाय.
तुझा आवाज ना त्या नागिनवाल्याचा आवाज सेम आहे.
बिलांची नागीन निघाली.
बघ.
कोण आहे रे तो? एके वाघान दुसरी वाघिणीला विचारलं बस, काय गे काही चालली?
काय गे काही चालली असं सांगितलं?
दोन तीन देवाचे नाही का?
अरे अन अन काका मारू म्हणजे कोणाला मारू मी? कोणाचे दोन मारू? कोणा या फोनला मारू, फोनला मारू, अरे कोणाला मारू? हा मिळला तरी पाहिजे का नाही तो?
योगेश वन ऑन दिब्राम फुलेनिस कॉमनी. ए नाग्या, आफ्रिकेच्या जंगलात पक्क्या नागिन अशा बाहेर आलत्या, त्याचा दोरी करून तो कपडे सुकत टाकिल्यान, समजलं? मला वाटते तू कोणतरी आपल्या म्हणतास आहे.
अरे हो, परी तो हाय कोण? हा तोच आहे, तोच आहे. कोण कोण? बिलाची नागिन, बिलाची, बिलाची नागिन, बिलाची, हा बिलाची नागिन निघाली, बिलाची, हा हा काय?
ओ उठा.
हा बिलाची, बिलाची नागिन निघाली. हा
अहो उठा, 4 वाजले.
हा
फ्रेश व्हा, भागे येतील तुमचे.
हा.
Nakhwa, काय झालं?
नाही काय नाही.
ये बस.
बस बस.
अरे तो जया नाखवानी दिशे तो.
त्यांचा बल्यावर सजा दरवाजा सांगत होता तो.
अरे सजा दोफारच्या दरवाजा होता, आता चढून जायला असेल. ए, पवीन, त्याला वारले जाऊ.
Nakhwa, पण मी काय सांगते, औरा बरफ कला सर्वाचा.
औरा बरफ कण्याला म्हणजे मावऱ्याला बरफ लागेल नाही का?
अरे लागेल माहिती आहे, पण हे औरा कला वरल्याला बरफ काय ठेवायचा?
तुझ्या आईच्या कपाटात ठेव.
काय?
Nakhwa, नाखवीन तुला पिसरली?
नाखवीन मावर पिसरली?
अरे नाही ना, तू वर नाही ना पिसरली.
अरे काय नाही पिसरली, बरफ तुझ्या आईच्याच कपाटान ठेव सांगते.
कपाटात नसेल ठेवायचं तर फ्रीज मध्ये ठेव.
ए तू चुप.
हलकट नालायक बेशरम.
नाही नाखवीन, तू मला काय ना काय बोलतील, मला जाम वाईट वाटलंय.
नाही भाऊजी, तुम्हाला नाही बोलले.
नाही नाखवीन, आता सगळ्यांचं नाही केलं.
ए चुपाने, ए ओव्हर ऍक्टिंग, तुला नाही ना बोलली ती. अरे त्या नागोबाचा फोन यायला भिजून.
काय तो नाग्या अजून सुना येत अटे कसा? ए नाग्या, तुझी नागिन ज्या बिलांना निघाली ना त्याच बिलन तुला गारेन. नुसता पत्ता सांग बस. हॅलो, ए बोल ना आता. हॅलो.
भाऊजी, फोन कधीच ठेवलाय त्याने.
Nakhwa, काय चाललंय?
अरे काय सांगू, कालशीन जायला तो एक जण कोण फोन करते न बिलांची नागिन निघाली औरच बोलते.
काय तू जरा डोक्यावर पडलाय का?
अरे तो डोक्यावर नाही पडला, त्याच्या डोक्यात काहीतरी पडलंय वाटतंय. पण मला माहित आहे कोण आहे ते तो.
कोण?
हो, आपल्या मनचाच कोणतरी आहे.
Nakhwa, मी न सचिन नाखवीनला बहिणीसारखी म्हणत आहो.
ए तू तुझं बघ, आपण बहिणीस बिनीस काय मानाव नाही.
काय मग?
मी नाखवीन नाखवीन मानित आहे.
Nakhwa न माझा काही संबंधच नाही. मी घरा कमी न बाहेर जास्त असते. माना मुंबईकर वाटते.
अरे तो नाखवाला फोन नाही करी सारखा सुगंधाला काय करेल?
ए?
म्हणजे नाखविनीला कसं फोन करेल?
हा. ए मी तुम्हाला सांगते कोण आहे ते तो.
कोण?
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 तो आहे
काय सांगते Nakhwa?
जया Nakhwa.
पण झालं काय?
पवेन, हो Nakhwa, याच्या बायकोला घेऊन ये. हो ते.
आता सांगशील का काय झालं ते?
तू नाखवीनला फोन करून कला सुला घेतलाय?
मी?
हो, तू फोन करून बिलांची नागिन निघाली असं नाखवीनला नाही सांगीस?
मी असं काला सांगू न कन्यावर ना मीनूच सांगितलं असं.
हर्ष, माझे अॅनिव्हर्सरीच्या टायमाला कोण गाणं बोलतील तर?
बिलांची नागिन निघाली.
हा न प्रेम, तुझ्या पोराचे बर्थडे ला कोणतं गाणं बोलतील तर?
बिलांची नागिन निघाली.
हा न सचिन,
हा, बिलांची नागिन निघाली.
ए बोलून तरी दे.
आपला मोजेस त्याचे पोराचे बालती मला कोण सगळं बोलतील तर?
बिलांची नागीन निघाली.
हा, आणि आपले बल्यावर पार्टी होती तेव्हा यान कोण सगळं बोलतील तर?
बिलांची काय निघाली.
बिलांची नागीन नागिली.
हा, मग यो सांग.
अरे हो, ते माझं आवडतं का नाही? मी ते प्रत्येक टायमाला बोलते, पण हे असं का नाही ना, मी तोच फोनवाला आहे.
मग तू नाही ते कोण? हा.
शी जया Nakhwa शी. अरे तुला लाज नाही कशी वाटली लगीन जायला तरी माझे माझे नाखिनीवर लाईन मारायला?
हा, ए?
हा म्हणजे आमचे आमचे नाखिनीवर लाईन मारायला.
हा मग.
अरे तो मी नाही ना.
सगळी बोट तू वरू सांग.
हम्म.
बोटो मोरी ना ती. Nakhwa, मी फोन करते, चेक कर तोच नंबर आहे का.
हा, कर तू पण. चल, फोन कर, फोन कर. बघ आयला तुझा फोन बघ.
हा.
Nakhwa, अजून फोन लागला नाही माझा.
काय?
बिलांची नागीन निघाली.
ए, यो हाय तरी कोण?
नमस्कार मित्रांनो, काय सांगायचं होतं, पहिला वाटलं की सचिन असेल, तो नाही निघाला. बिजून कापूसायला घरा ते एक क्लू भेटला, वाटलं की जया Nakhwa असू शकते, पण तो नाही. मग हाय तरी कोण? काय नाही, चौथ्या भागात माहिती पडेल कोण आहे ते. तुम्ही बघितल्या न जर चॅनलवर नवीन असाल तर मग सबस्क्राईब करा ना, आधीचे भाग पण बघा, तेव्हा तुम्हाला समजेल की काय चाललंय. चला मग.